आप देख रहे हैं POLICE NEWSPOINT, सच की आवाज़ आप तक। स्विमिंग पूल चौपाटीच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री, आमदार व ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त या रस्त्यावरून जातात, त्यांना रस्त्यावर साचलेले सांडपाणी दिसत नाही का? प्रश्न वाघबिल गावकऱ्यांच्या. चला जाणून घेऊ गावकऱ्यांचे प्रश्न काय आहेत.
आज आपल्या गावात एक प्रश्न आहे, नदी लोळत आहे, त्या नदीमधील लोक दूषित पाणी अंगावर उडत आहेत. तुम्ही गावात जाता, तुमच्या अंगावर होली येते, तर या होलीच्या महानगरपालिकेकडून का तुम्ही प्रशासनाला काय उत्तर मागितलं का, काय नोटीस दिली का तुम्ही?
आज बरीच वर्षे झाली हा पाणी इथं असाच साचतो. हा काही पावसाला नव्हे, आज उन्हाळा आहे, ही परिस्थिती आहे. त्याच्यामधून तुम्ही बघसाल इलेक्ट्रिकची वायर पण गेले. त्याच्याच खालून थोड्या म्हणजे जास्त लांब पण नाही, वर खालूनच पाण्याचे पाईप आहेत, जो पिण्यासाठी पाणी जातो हा, आणि वर चढणारा पाणी हा दूषित जातो. आज काय आता आम्ही काय, आज जर ही उन्हाळ्यात ही परिस्थिती आहे, पावसाळ्यात काय असेल? मग ह्या पाण्यातून काय आता होडी घेऊन जावाचा का आम्ही घरी? आज यांच्या तुम्ही जर बघितलं या आजूबाजूला भरपूर जणांना डेंग्यू झाले, नशीब कोणी दगावला नाही. म्हणजे लोक प्रशासन याची वाट बघते का कोणी मरेल याच्यामध्ये वरती जाईल, त्याच्यानंतर आम्ही काय करू? आज ठाणे
वास्तव महाराष्ट्र प्रशासनचे कहणं आहे की कुठल्याही ठाण्यामध्ये एक पण खड्डा दिसणार नाही, तर काय आवाहन करणार तुम्ही?
मी तर तुम्हाला सांगेन हेच बघा, तुम्हाला जे दिसते सांगा, तुम्हाला जे दिसते तेच सांगा. इथं खाली तुम्ही खाली कॅमेरा फिरवा, या साईडला, या साईडला फिरवा, या साईडला. आज यांच्या घरी लग्न आहे, त्यांच्या घरी जायला जागा नाही. आज त्यांना ते थोडी भरणी करून त्यांना आज त्यांच्या घरी पाहुण्यांना घेऊन जाण्यासाठी अशी परिस्थिती करावी लागली, थोडासा राबीट टाकून त्यांच्याकडे जावं लागलं.
सर, जर गावाचे मार्ग सुटला, आपला प्रश्न सुटला नाही तर आपण पुढच्या पावलावर उचलणार आहे.
तर आम्ही एवढंच सांगतो का आम्ही आमचा रोडच बंद करू, जेणेकरून आज तुम्ही आमच्या गावात स्विमिंग पूलचं उद्घाटन केलं. आज स्विमिंग पूल मध्ये कोण येणार आहेत? बाहेरची येते, ह्याच्यातून जाणार का? का इथूनच पोहत निघणार आहेत ती? हा, हे पण दाखवा त्यांना. हा,
अजून आपला प्रश्न काय आहे?
आमची एवढीच इच्छा आहे की जो पाण्याचा निचरा पाहिजे समुद्रात जायला तो तुम्ही करावा. ठाणे महानगरपालिका आमच्याकडे लक्ष द्यावा, जेणेकरून आज हा प्रश्न सुटावा. आज पावसाला काय माझ्या हिशोबशी 1.5 महिना राहिले, आपण नॉर्मल समजतो 7 जूनला पाऊस पडेल, आजची 23 एप्रिल आहे, तर किती दिवस आहेत सांगा बघू, एक 1.5 महिना आहे. तुम्ही जर हा नाही तर आमची हालत काय होईल? ठीक आहे, कसे जातील लोक गावात, हा पण विचार करावा.
साहेब, लोकसभाचे उमेदवार जे आपल्या गावात प्रवेश करतील त्यांना काय तुम्ही उभा करणार का?
आम्ही एवढंच सांग, आम्ही आता तरी आम्ही आमच्या प्रशासनाकडे, हे ठाणे महानगरपालिकेची हद्द असल्यामुळे ठाणे महानगरपालिकेला हे प्रश्न विचारणार आहोत.
रास्ता रोको आंदोलन करणार त्यासाठी?
आम्ही निवेदन पण दिलेत, पाहिजे तुम्हाला आम्ही निवेदन सादर करतो. तर यांचा त्या पाण्याचा राहिला इलेक्शनचा भाग, येतील तेव्हा बघूया.
नाही, हा प्रश्न सुटला नाही तर तुमच्या आपल्या पुढचं पाऊल काय?
मी तेच तुम्हाला सांगतो ना, पहिलं येऊ द्या तर, येतील तेव्हाच बघू ना.
ताई, एक वाघबिल गावाची आपण एक महिला आहे, तुम्हाला आपल्याला बराच या रस्त्यामध्ये त्रास सोसावा लागते. बरंच पावसा कालामध्ये मला वाटतं कमरेवर पाणी जातो, बोटीने आपण ते प्रवास करता आणि या सांड पाण्याबद्दल आपल्याला काय म्हणणं आहे, शासनाला काय पण सांगणार?
सांडपाण्यामुळे सर्वांना त्रास होते. आजूबाजूला घरे आहेत त्यांना ते लोकांना त्रास होते, आजारी पडतात. त्यावेळी आता या वर्षी 3-4 वेळा औषध मारलं या पाण्यावर, तरी पण आजार. आता इथे लग्न आहे, ते लग्न कुठून माणसं वराडी जातील? परत हा किती वर्ष झाले तर याचा त्रास आहे. यात्रा आमची पारपर्यंत भरते, कुठे या यात्रा भरणार? या वर्षी तर भरू शकतच नाही पाण्याचा विचार नाही केला तर.
जायला समजत का नाही गटार समजत.
हा?
ते 10 वर्ष झालं ह्या गावाचे रस्ता तसं झालं मी बघतो आणि 10 वर्षापासून आता जे शासनाने काय इथे काम केलं तुम्हाला काय माहिती?
हा, काहीच नाही, काय ऍक्सिडेंट, मुलांचे ऍक्सिडेंट पण किती झाले तिथे.
महानगरपालिकेकडे आपला प्रश्न मार्ग मोर्चा काढला होता का महानगरपालिकेकडे?
फक्त रस्ता रुंदी करण्याचं काम करतात, तेच सांगतात, दुसरं काय नाही.
आता तुमच्या पुढचे पाऊल काय सांगा मला. आता हे रस्त्यात बहिष्कार, मतदान बहिष्कार करणार.
मतदान हा बहिष्कार. मतदान बहिष्कार. आम्ही घरातून बाहेरच नाही निघणार.
आज वाघबिल कावेसर गावात आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी एक गावकऱ्यांचा असा प्रश्न आहे की बरेच प्रश्न सुटले नाही. येथे समोर जलसंधारण दिसते की ही जे प्रदूषण गावकऱ्यांना प्रदूषणाचा जाम मारा आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी काय आहे, प्रदूषणाचे पाणी याच्या अंगावर होते, म्हणजे होली खेळून गावात प्रवेश करावा लागते. आता आपण बघू, ठाणे महानगरपालिका जागे होत नाही. इथेच ठाणे महानगर अधिकारी मस्त आहेत आणि हे गावकरी त्रस्त आहेत. आता त्याला जाणून घेऊ की आमच्या गावकरीचा प्रश्न काय आहे. साहेब, इथे जे समोर रोड पाणी साचलेले आहे ते प्रदूषित पाणी आहे आणि ह्या पाण्यातून गावकरी लोक अंगावर होऊन जाते, किचड होऊन जाते. आपलं म्हणणे काय सांगा?
आमचं म्हणणं असं आहे की बऱ्याच दिवसापासून ही परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती लवकर लवकर सरकार आणि निम सरकारने याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन हा प्रॉब्लेम लवकर लवकर म्हणजे सॉल्व्ह केला पाहिजे. नाहीतर गाड्यांचे आणि बरेचसे अपघात या ठिकाणी होतात आणि पावसाळ्यामध्ये ही लोकांना असे कमरेपर्यंत पाण्यातून जायला लागतं आणि खूप त्रास होतो. म्हणून हा जो प्रॉब्लेम आहे हा लवकरात लवकर दूर झाला पाहिजे, असे आमच्या गावकऱ्यांतर्फे आपल्याला विनंती आहे.
ठाणे महानगरपालिकेकडे आपण काहीतरी गावात झालेले आहे, त्यावर आपण नोटीस दिली का आपण?
नाही, आमच्या वाघबिल ग्रामस्थ जे रजिस्टर मंडळ आहे त्या मंडळातर्फे आम्ही त्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, सूचना दिलेल्या आहेत. अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आमच्या त्यांना ज्या प्रॉब्लेम आहे, गरजा आहे, त्या आम्ही सांगितलेल्या आहेत त्यांना.
आता हे प्रश्न कधीपासून तुम्ही उपस्थित केले? बऱ्याच वर्षापासून बघतो की आपण हे पाणी थांबलेले आहे. त्या 10 वर्षापासून तुमच्या काय प्रकरण सोडलं नाही का जो प्रश्न?
नाही, अलीकडे एकीकडे सरकार स्मार्ट सिटी घोषित करते आणि या ठिकाणी असे मोठमोठे प्रॉब्लेम आहेत. तर मेन म्हणजे पुढचे जे वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट सारखे प्रोजेक्ट राबवण्यात आलेले आहेत त्यांना या जाण्यासाठी हाच रस्ता आहे. हा रस्ता जर व्यवस्थित नाही झाला तर पुढचे प्रोजेक्ट कसे काय होणार?
ठाण्याचे जे आपले महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब आहे शिंदे साहेब आणि ठाण्याचे जे आपले हे आयुक्त साहेब आहे महानगरपालिकेचे, त्यांना तुम्ही काय बोलता? आज काय तुमच्या मागणी काय त्यांना?
आम्ही ग्रामस्थातर्फे एवढीच विनंती करतो की आमचं हे जे अडचण आहे, हे जे प्रॉब्लेम आहे, हे लवकरात लवकर त्यांनी दूर करावे आणि लोकांना या त्रासपासून वाचवावे लवकरात लवकर.
जर ही अडचणी दूर झाली तर आपण लोकसभाच्या मतदानावर बहिष्कार टाकणार का?
बहिष्कार, नक्कीच बहिष्कार टाकणार. हे जर परिस्थिती अशीच राहिली तर आम्ही लोकसभेच्या निवडणुकीवर नक्कीच बहिष्कार टाकणार.